मिरजेच्या उरसास विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांची भेट. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या खाजा शमना मीरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या ऐतिहासिक उरसास प्रारंभ झाला असून दुसऱ्या दिवशी संगीतरत्न अब्दुल करीम खां यांच्या नव्वदाव्या पुण्यतिथी संगीत सभेचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या उपस्थितीत झाला. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी मीरासाहेबांचे दर्शन घेतले व ते म्हणाले, मिरजेतील उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. संगीत सभेस येण्याचे भाग्य मिळाले. मिरजेतील ऐतिहासिक वारसा असलेला हा सोहळा आहे. त्यांच्या चरणी भारतातील कलाकार आपली सेवा रुजू करण्यासाठी येत असतात. या कार्यक्रमात सर्वांनी यावं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. आपला देश प्रेमभाव सहिष्णुता कायम ठेवावी, असेही विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी म्हणाले. आजच्या संगीत सभेचा प्रारंभ मिरजेतील ज्येष्ठ शेहनाई वादक तिपन्ना मुळे यांचे चिरंजीव श्री सदाशिव मुळे यांच्या शेहनाई वादनाने संगीत सभेस प्रारंभ झाला. त्यानंतर पंडित सुधाकर चव्हाण पुणे यांचे शास्त्रीय गायन तसेच हरीस खान धारवाड यांचे सतारवादन, उस्ताद अर्शद अली यांचे शास्त्रीय गायन, पंडित राम परपन्ना भट्टाचार्य यांचे सतरा, पंडित अजय पोहनकर यांचे शास्त्रीय गायन, पंडित संदीप आपटे यांचे सतारवादन, उस्ताद फयाज खान फराज यांची जुगलबंदी तसेच भाग्येश मराठे मुंबई यांचे शास्त्रीय गायन तसेच ईश्वर घोरपडे यांचे शास्त्रीय गायन असा भरगच्च संगीत सभेचा कार्यक्रमास प्रारंभ झाला. संगीत सभेत साथसंगत सारंग सांबरे स्वरूप दिवाण तसेच तबला साथ संदेश खेडेकर, पंडित विश्वासराव जाधव, पांडुरंग पवार, नमुद्दीन जावेद, सोहम गोराणे, महेश देसाई, मल्लेश होगार यांची साथ लाभली. कार्यक्रमासाठी बाळासाहेब मिरजकर, गुलाबसाहेब मालगावे यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद मनेर तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे उपायुक्त स्मृती पाटील, मिलिंद अग्रवाल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, डॉक्टर विकास पाटील, मंदार वसगडेकर, रमेश अंकुश कोळेकर, अतिश अग्रवाल तसेच दर्गा खादिमचे अजगर शरीक मसलत उपस्थित होते.
जोगन.
जोगन बनी जोगन बनी जोगन बनी जोगन बनी रे रे मो. धन्यवाद.